नमस्कार, मी मोहिनी जाधव. आपले बदलापूरमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मी आत्ता आहे बदलापूरच्या ग्रामीण रुग्णालयात आणि ग्रामीण रुग्णालयात तुम्ही बघताय कालपासून ग्रामीण रुग्णालयात लाईट नाहीये. कालपासून ग्रामीण रुग्णालय अंधारात आहे, अंधारात, आणि ग्रामीण रुग्णालयातले रुग्ण देखील अंधारात आहेत. आपण आता आतली परिस्थिती बघणार आहोत. प्रशासन किती अकार्यक्षम आहे, प्रशासनाला कोणाच्याही जीवाची काही पडलेली नाहीये. रुग्णांच्या जीवाशी खेळ खेळला जातोय ग्रामीण रुग्णालयात. आपण बघतोय या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयात लाईट नाहीये. ग्रामीण रुग्णालयात जे रुग्ण आहेत तुम्ही बघताय या ठिकाणी सगळे रुग्ण अंधारात आहेत. ग्रामीण रुग्णालयाची ही परिस्थिती खरंच लाज आणण्यासारखी आहे. बदलापूरचं प्रशासन, जिल्हा स्तरावरचं प्रशासन, राज्य प्रशासन यांना कुठेतरी या गोष्टीची दखल घेतली पाहिजे. हे जे रुग्ण आहेत हे अंधारात आहेत आणि आपण बघतो ही परिस्थिती खूप घाणेरडी, लज्जास्पद परिस्थिती आहे बदलापूरसाठी. बदलापूरसारख्या एका चांगल्या सुसंस्कृत शहरात, एका झपाट्यानं विकसित होत असलेल्या शहरात ही परिस्थिती आपण बघतोय. या ठिकाणी अनेक नागरिक जे आहेत ते असेच आहेत. कधीपासून लाईट नाहीये?
2 वाजतापर्यंत. 2 हो.
दुपार पाचल्यापासून लाईट नाहीये. मग तुम्ही काय तक्रार वगैरे केली?
मॅडमनी केले.
मग काय केलं का ह्याच्यावरती अजून?
नाही.
काय झालंय? कोण आहे तुझं?
भाऊ आहे.
काय झालंय त्याला?
त्याला ताप, म्हणजे ताप, डेंगू आहे.
डेंग्यू झालेला आहे आणि लाईट नाहीये.
नाही.
आपण बघतोय इथले रुग्ण, रुग्णांचे नातेवाईक सुद्धा आपल्याला सांगतायत अशी परिस्थिती बदलापूरच्या ग्रामीण रुग्णालयाची आहे आणि ही खूप लज्जास्पद बाब आहे. कालपासून खरं तर रुग्णालयात लाईट नाहीये. काल जेव्हा गेली त्यानंतर सकाळी आली आणि दुपारनंतर जेव्हा पुन्हा लाईट गेलेली आहे, अजून रुग्णालयात लाईट नाहीये. हे अनेक असे वॉर्ड आहेत ज्या ठिकाणी लाईट नाहीये. या ठिकाणी प्रसूती कक्ष सुद्धा आहे, अनेक प्रसूती झालेल्या महिला सुद्धा आहेत. या ठिकाणी आपण बघतोय लाईट नाहीये आणि अशा परिस्थितीत या महिला ज्या आहेत
हे घरून आणले लोकांनी, त्यांच्या घरून लाईट आणले.
हे त्यांच्या घरून लोकांनी लाईट आणलेल्या आहेत, अशी परिस्थिती आहे. कधीपासून लाईट नाहीये इथे?
कालपासून लाईट नाही.
कालपासून लाईट नाहीये आणि अशाच त्रासामध्ये तुम्ही लोक आहात.
हा. मग काय करणार?
तुम्ही तक्रार केली?
हा, किती वेळा गेलो तिथं डॉक्टर सांगशी, नर्स लोकांशी किती वेळा गेलो.
मग काय बोलले?
हा, येईल येईल अशी बोलतात.
कालपासून लाईट नाही आणि अजून येईल येईल म्हणतात आणि अजून लाईट नाहीये.
हा, लाईट नाही.
हे लहान मूल रडतंय, कणतंय. ह्या मुलांना किती लहान जन्मलेल्या लेकरांना, या आत्ताच नुकतीच प्रसूती झालेल्या महिलांना किती त्रास होत असेल. खरंच प्रशासन इतकं निर्लज्ज झालंय का? आणि आपल्याला आपण बघतोय दोन दोन दिवस या ठिकाणी या रुग्णालयात लाईट नाही आणि अशा परिस्थितीत हे नागरिक आहेत. कधीपासून लाईट नाहीये काकू?
2 दिवसापासून नाही.
2 दिवसापासून नाहीये. काय तुम्ही तक्रार केली?
हो, केले.
येते म्हणते, येईल म्हणते, येईल.
येईल येईल अशा प्रकारचं उत्तर दिलं जात आहे आणि अजून लाईट नाहीये. इतक्या महिला आहेत ज्यांची प्रसूती झालेली आहे. ही जी लाईट आहे ती तुम्ही घरून आणलेली आहे काय?
हो, घरून आणलेली आहे.
घरून आणली आहे लाईट.
हा हा.
मग आता
आत्ताच घेऊन आले. आधी हा ना.
का किती त्रास होतोय सगळा ह्या सगळ्याचा? रुग्णालय व्यवस्थापन कोणीही या ठिकाणी नाहीये आणि कोणी उत्तर द्यायला पुढे देखील येणार नाही. आपल्याला माहिती आहे ही जी परिस्थिती आहे या परिस्थितीला उत्तर देण्यासाठी कोणीच कोणतंच प्रशासन पुढे येणार नाहीये. आपल्याला माहिती आहे ही जी परिस्थिती आहे ही आम्ही तुम्हाला लाईव्ह दाखवतोय. बदलापुरातल्या ग्रामीण रुग्णालयाची ही परिस्थिती आहे. जिल्हा स्तरावरचं हे रुग्णालय आहे. कुठेतरी याची
तुम्ही आम्हाला विचारणार आहात याच्याबद्दल आम्ही काय दखल घेतली ते?
काय घेतली आहे
MSCBला आम्ही कितीतरी वेळेस कॉल केलेले आहेत, परंतु अजूनपर्यंत त्यांचा काही आम्हाला रिप्लाय नाही. आमचे फोन ते कट करतात.
पर्यायी व्यवस्था काहीच नाहीये रुग्णालयात. इन्व्हर्टर, जनरेटर
जनरेटर इन्व्हर्टर आतापर्यंत चालू होतं, त्याच्यानंतर आत्ता इन्व्हर्टर बंद झालेला आहे. अर्धा एक तास झाला इन्व्हर्टर बंद आहे.
कालपासून रुग्णांचे नातेवाईक सांगतायत लाईट नाहीच आहे कालपासून, आणि तुम्ही सांगताय जनरेटर आहे.
कालपासून
मग तुम्ही खोटं बोलताय की रुग्णांचे नातेवाईक खोटं बोलतायत?
जनरेटर होतं आणि आतापर्यंत आम्ही लाईट्स ऑन होते.
मग रुग्णांचे नातेवाईक खोटं बोलतायत असं तुमचं म्हणणं आहे का?
पुढे विचारू शकता तुम्ही पुढच्या रुग्णांना.
मग रुग्णांचे नातेवाईक खोटं बोलतायत असं तुमचं म्हणणं आहे का? ते म्हणतायत की लाईटच नाहीये कालपासून.
मी म्हणते, मी माझं म्हणणं सांगते आहे की तुम्हाला माझं म्हणणं जर ऐकून घ्यायचं असेल तर मी काहीतरी बोलू शकते.
बोला,
हां, तर मी हे सांगते की इन्व्हर्टर जे आहे ते चालू होतं, परंतु आता 2 तासापूर्वी इन्व्हर्टर सुद्धा बंद झालेला आहे, कारण लाईट्स नाही आहेत. त्याला चार्ज होण्यासाठी आम्ही
महावितरणकडून तुम्हाला काय सांगण्यात येत आहे?
ते आमचे फोन कट करतायत सरळ. आमचा आवाज ऐकल्यानंतर आम्ही सांगितलं की ग्रामीण रुग्णालयामधून आम्ही बोलतोय, डॉक्टर बोलतोय, सिस्टर बोलतायत, कोणाचेही कॉल ते रिसीव्ह करत नाही.
काय प्रॉब्लेम झालाय? तुम्ही त्याची ही घेतली आहे, काय काय झालंय नक्की?
ते म्हणाले की आम्हाला दुपारी त्यांनी आमचा एकदा फोन उचलला होता, तर तेव्हा आम्हाला कळालं होतं काहीतरी फ्यूज का काहीतरी गेलंय, तर उद्या मॉर्निंगला तरी हे होणार आहे.
उद्या
हां, त्यांनी असं आम्हाला सांगितलं, पण त्याच्यानंतर आम्ही कंटिन्यू फोन करतोय, ते आमचे फोन पिक नाही करत.
रुग्णालयाचे जे डॉक्टर्स आहेत ते आपल्याला सांगतायत की आम्ही वारंवार महावितरणकडे याबाबत तक्रार करतोय, मात्र महावितरण आमचा फोन उचलत नाहीयेत, महावितरण आमच्या तक्रारीची दखल घेत नाहीयेत आणि महावितरण आम्हाला उडवाउडवीची उत्तरं देतात. अशा प्रकारचं उत्तर या ठिकाणी रुग्णालयाचे डॉक्टर्स देत आहेत. पण रुग्णालयाची जबाबदारी किती आहे? रुग्णालयाची जबाबदारी काहीच नाहीये का? रुग्णालयात रुग्णांचा जीव धोक्यात घालणं ही जबाबदारी रुग्णालयातील या सगळ्या कर्मचाऱ्यांची आहे का? कुठेतरी आपण देवाच्या स्वरूपात डॉक्टरला बघत असतो आणि या ठिकाणची जी परिस्थिती बघतोय आपण, अगदी रुग्ण जे आहेत ह्या हॉस्पिटलमध्ये अनेक रुग्ण आहेत. आपण आता पाहिले डेंग्यूचं एक छोटं बाळ आहे ज्याला डेंग्यू झालेला आहे. असे रुग्ण जे आहेत ते अशाच पाहिजे प्रशासनाला की आपण फक्त उत्तरं देतोय आणि याच्यावरती आपण कोणतीच कारवाई करत नाही आहोत. प्रशासन इतकं धीट झालंय का? अशा प्रकारे हे जे ग्रामीण रुग्णालय हे निश्चित पडलेलं आहे. कालपासून लाईट नाही आहे रुग्णालयात आणि रुग्णालयाच्या व्यवस्थापनाचं म्हणणं आहे की आम्ही महावितरणला कॉल करतोय, ते कॉल उचलत नाहीयेत. कालपासून लाईट नाहीये. मात्र यांना असं नाही वाटलं की आपण महावितरणाच्या कार्यालयात जाऊन त्याची कुठेतरी शहानिशा करून पाठपुरावा करून ही जी रुग्णांची अडचण आहे ती सोडवण्यासाठी प्रयत्न करावेत, असं ग्रामीण रुग्णालयाला वाटलं नाही. आपण पूर्ण हा परिसर बघू शकतो. मी कॅमेरामॅनला सांगेन हा पूर्ण परिसर दाखवण्यासाठी की हा पूर्ण परिसरात अंधार पसरलेला आहे. या ठिकाणी जे नवीन रुग्ण येतील ते तरी कसे येतील आणि या ठिकाणी असलेल्या रुग्णांच्या जीवाला किती मोठा धोका यामुळे निर्माण झालेला आहे. आपण मोठमोठ्या बाता करतो, आपण बदलापूरला मेट्रो सिटी बनवण्याची स्वप्न दाखवतो, पण ज्या बदलापूरमध्ये आरोग्य सेवा अशी निपचित पडलेली आहे, अशी जी आपण बघतोय ही जी आरोग्य सेवा दिली जाते शासनाकडून ही अशी असेल तर कसा माणूस शासनावरती विश्वास ठेवेल आणि कशा आपल्या बदलापूर शहरात मध्यमवर्गीय तसेच गरीब वर्गातली लोकं राहतात जी आपलं उपचार घेण्यासाठी या रुग्णालयात येत असतात आणि या रुग्णालयातली ही परिस्थिती आपण बघतोय, किती भयावह परिस्थिती आहे. आणि या परिस्थितीमध्ये आपला बदलापूरचा नागरिक जो या ठिकाणी उपचार घेतोय तो कुठेतरी आपल्या जीवाशी त्याच्या जीवाशी हा खेळ खेळला जातोय, हा पोरखेळ खेळला जातोय. प्रशासनाला देखील याची दखल घ्यावीशी वाटत नाही. आणि महावितरणच्या बद्दल जितकं बोलू तितकं कमीच आहे. महावितरणला मला वाटतं बदलापुरातील प्रत्येक नागरिक हा मनातून शिव्या देतच असेल, कारण तो जो राग आहे, तो जो संताप आहे तो आपसुकच महावितरणच्या विरोधात येतोय. मात्र ही जी बदलापूरच्या ग्रामीण रुग्णालयाची स्थिती आहे यावर फक्त डॉक्टरांनी इतकं उत्तर देणं की महावितरण आम्हाला कुठल्याही प्रकारे रिप्लाय देत नाहीये, एवढं उत्तर पुरेसं आहे का, हे याचं कुठेतरी आत्मपरीक्षण या डॉक्टरांनी, इथल्या व्यवस्थापकांनी केलं पाहिजे. आणि आपण ही पूर्ण परिस्थिती तुम्हाला दाखवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. कुठेतरी प्रशासनाला जाग यायला पाहिजे, कुठेतरी प्रशासनानं याची दखल घेतली पाहिजे. राज्य प्रशासन, राज्य शासन असू देत, जिल्हा शासन असू देत, इथलं शासन असू देत, सगळ्यांनी या कुठेतरी प्रकरणाची दखल घेतली पाहिजे. बदलापूरला ग्रामीण रुग्णालयाशिवाय कोणतंच रुग्णालय नाहीये ज्या ठिकाणी येथील गरीब रुग्ण उपचार घ्यायला जाऊ शकतील. दाखल केलं जात आहे, मात्र रुग्णालयाची आपण परिस्थिती बघतोय, आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशा प्रकारची आता अवस्था या ठिकाणी झालेली आहे. कोणालाही कोणाच्या जीवाची पडलेली नाहीये या ठिकाणी. माफ करा, तांत्रिक अडचणींमुळे आपण लाईव्हमध्ये कुठेतरी बिघाड झाला होता. पुन्हा एकदा आपण लाईव्ह येतोय. आत्ताच आपण बघितलं एका महिलेला जिला चालताही येत नव्हतं अशा अवस्थेत ती रुग्ण महिला जिला चालवत तिच्या नातेवाईकांनी आतमध्ये नेलं. या ठिकाणी स्ट्रेचरची सुविधा नाहीये, या ठिकाणी वॉर्ड बॉय नसतो, या ठिकाणी रात्रीच्या वेळेस एकच वॉर्ड बॉय असतो, अशा प्रकारची माहिती आत्ताच आपल्याला मिळालेली आहे. म्हणजे या ग्रामीण रुग्णालयाची ही जी काही परिस्थिती आहे ती आपण बघतोय आणि खरंच लाज आणण्यासारखी परिस्थिती आहे. आपण एक बदलापूरकर म्हणून आपल्याला खरंच आपण नेहमी वेगवेगळ्या मागण्या आपण प्रशासनाकडे करत असतो, पण आपल्या मागण्या ज्या असतात त्या रास्त मागण्या असतात. साधारण आपल्याला फक्त एक चांगली आरोग्य व्यवस्था जी आहे ती पुरवावी अशी मागणी आपण करतो. त्याचबरोबर रेल्वेच्या ज्या सुविधा आहेत, काल पण आपण बघितलं रेल्वेची जी अडचण झाली, या सगळ्या ज्या रास्त मागण्या आणि कमीत कमी किमान मागण्या ज्या आहेत त्याही जर सरकार आपल्या पूर्ण करू शकत नसतील तर खरंच लाज आणण्यासारखी गोष्ट आहे. आणि आत्ताच आपण बघितलं ग्रामीण रुग्णालयातली ही स्थिती, कालपासून लाईट नाहीये या परिसरात आणि अनेकांचे जे नातेवाईक आहेत, अनेकांचे रुग्ण नातेवाईक जे आहेत ते इथे उपचार घेत आहेत. आत्ताच काही रुग्णांच्या नातेवाईकांकडून आपण माहिती घेतली जे कॅमेरासमोर येऊन बोलण्यासाठी घाबरतायत. प्रशासनाची भीती असेल कारण त्यांचे रुग्ण जे आहेत ते आतमध्ये उपचार घेत आहेत, त्यांना जर काही त्रास झाला तर त्याची भीती देखील त्यांना आहे. तर त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की कालपासून लाईट नाहीये. हे जे नातेवाईक आहेत ते घरी जातात आणि घरी जाऊन चार्ज केलेली लाईट आणि मोबाईल जो आहे तो चार्ज करून इकडे आणतात. त्याचबरोबर रात्रीचे मच्छर खूप चावतात, डास या ठिकाणी खूप आहेत, तर त्यावेळेला आम्ही डाससाठी अगरबत्ती आणून लावतो. अशा प्रकारची माहिती इथल्या रुग्णांच्या नातेवाईकांनी दिलेली आहे.
एक मिनिट, ते आमच्या MS मॅडमशी बोलाल का?
नाही, थांबा. त्यामुळे ही जी परिस्थिती आहे ही खरंच खूप कठीण आणि गंभीर परिस्थिती आहे. कुठेतरी प्रशासनाने याची दखल घेणं खूप गरजेचं आहे. तुम्ही जर ही बातमी पाहत असाल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या संतप्त प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. तोपर्यंत पाहत रहा आपले बदलापूर. मोहिनी जाधव, बदलापूर.